नमस्कार मेंढपाळ बंधूंनो, आज आपण श्री सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर पालखी बग्गा क्रमांक 9 आणि गावाचं नाव आहे इथं केळेवाडी. या केळेवाडीच्या ठिकाणी आपण आलो आहोत. येण्याचं प्रयोजन असं आहे की या बग्गा क्रमांक 9मध्ये गेल्या जवळ दिवाळीपासून आपला फर्स्ट मंथ काप म्हणजेच फर्स्ट मंथ केअर हा प्रोडक्ट वापरला जातोय पिल्लांसाठी. तर पिल्लामध्ये जी मरतूक होती ती मरतूकही कमी झाली, पिल्लामध्ये चपळपणा वगैरे चांगला आलेला आहे. तर आपण नक्की जाणून घेऊया जे आज आपले आप्पा या ठिकाणी जे कारभारी आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तर मागच्या दिवाळीपासून आपण या ठिकाणी FMC वापरताय, त्याचा तुम्हाला अनुभव कसा वाटला?
रिझल्ट चांगला आला औषधाचा. पिल्ल्यांची मर थांबली, पिल्ल्यांचं वजन चांगल्या पद्धतीने वाढतंय, पिल्ल्याच्या शरीरावर टवटवी ताजेपण आहे आणि जे पोट सुटायचं, डबरं व्हायचं, ते डबरं होत नाही, सेफ राहतो चांगला. अशा पद्धतीनं चांगला रिझल्ट, वजन बी चांगलं पिलेलं यायला औषधाचा वापर केल्यापासून तर चांगला रिझल्ट मिळाला.
बर बर पिल्लांमध्ये रोगप्रतिकारक वगैरे शक्ती चांगली वाटते.
हा, रोग प्रतिकार शक्ती म्हणजे सहसा दुसऱ्या कुठल्या आजारात बळी पडत नाही.
बरं बरं मग औषध पाजणारे कोण कोण आहेत इथं?
ही डॉक्टरांची टीम आहे ही सगळी.
अच्छा, हे तुमचं नाव काय?
हा.
बंडू काळे. बंडू काळे, तुम्हाला काय वाटलं त्या औषधाबद्दल?
तर त्या औषधापासून कसं पहिल्यांदा 7-8 दिवस, 8-10 दिवस समजा काय वाटत नाही. 8-10 दिवसाच्या बाद असं की मरतूक पुरी थांबती, रिझल्ट यायला लागते आणि पिले समजा तंदुरुस्त व्हायला लागतात. 8-10 दिवसाच्या बाद त्याचा असर व्हायला सुरू होते. 8-10 दिवस असर होत नाही.
अजून काय तुम्हाला वेगळा फरक दिसला त्याच्यामध्ये?
किंवा काय अशीच मरतूक थांबती पिल्याची, पिले आपल्या जे अगोदर जी मरतूक व्हायची ती कमी झाली.
ती कमी झाली. ठीक ठीक. तुम्हाला काय इथं, तुमचं नाव काय?
मी सुनील मारकड.
हा.
मी इथं पिल्यांना औषध पाणी करीत असतो. तर पिल्यांच्या चमक वगैरे जी इम्युनिटी, रोगप्रतिकारक शक्ती पाहिजे लहानपणामध्ये, लहानपणामध्ये त्याच्यावर कुठलं औषध असं काम करीत नसतं इफेक्टिव्ह पिल्यामध्ये.
पिल्लांमध्ये.
तर हे काल्प पाजल्यानंतर पिल्याची जी मरतूक होती लहानपणी, जे औषध दुसरं कुठलं इंजेक्शन वगैरे जास्त काम करीत नाही त्याच्यावर, तर हे कल्प काम करीत आहे त्याच्यावर.
पातळ संडास वगैरे. फर्स्ट मंथ का?
हा,
तर
त्याच्यामुळं पिल्याची मरतूक थांबली आणि चमक वगैरे आहे पिल्यांवर, म्हणजे इम्युनिटी वाढली पिल्यांची.
अच्छा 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 अच्छा, चालेल, चांगली गोष्ट आहे. तर आता जे आपले मेंढपाळ बांधव जे पूर्ण महाराष्ट्रभर आहेत किंवा कर्नाटकात आहेत, यांना तुम्ही काय सल्ला द्याल की बाबा त्यांच्या पिल्लांसाठी काय केलं पाहिजे त्यांनी?
पिल्यांसाठी कल्प त्यांनी वापरून त्यांनी स्वतः अनुभव घेऊन बघितला
बऱ्यापैकी
अनुभव घेतला पाहिजे. एक एक बाबा पिल्लांची मरतूक कमी करण्यासाठी फर्स्ट मंथ काप हे जरूर वापरण्यासाठी सांगितलं पाहिजे.
दुसरं कुठलं असं केमिकलचं औषध न वापरता हे ऑर्गॅनिक आहे.
हे जैविक औषध आहे.
ऑर्गॅनिक आहे, जैविक आहे. याचा रिझल्ट स्वतः घेतला पाहिजे, त्यांनी वापरून बघितलं पाहिजे.
तर हे आपले सर्वजण पालखी बग्गा क्रमांक 9चे सगळे सहकारी मित्र होते. त्यांनी हे प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने फर्स्ट मंथ कापचं या ठिकाणी अनुभव सांगितले. तर मित्र हो, तुम्हीही तुमच्या मेंढपाळांना सांगू शकता की जी पिल्लं आहे त्यांची मरतूक थांबवण्यासाठी आणि पिल्लांची तब्येत चांगली होण्यासाठी वापरा फर्स्ट मंथ काप. धन्यवाद.